कारवाई का केली कशी केली आणि याच्यामध्ये अधिकाऱ्यांचं कुठेही काही चुकत नाही अधिकाऱ्यांना काही गोष्टी सांगितल्या जातात त्या पद्धतीने ये ते येतात ते बघतात कागद आणि सगळे आणि आश्चर्यची गोष्ट असते की ज्या गोष्टी मला माहीत नाहीत त्या मला मीडियाच्या माध्यमातून कळतात आज मी प्रिंट पेपर बघितले की कागदपत्र जप्त झाली हे झालं मग त्याच्याच बरोबर जे गुप्त कागदपत्र होते जे काही आम्हाला नोटिसेस पूर्वी आल्या होत्या त्याच्यामध्ये ज्या ज्या काही गोष्टी लिहिल्या होत्या त्या खरं तर ईडी नाहीतर जी कुठली संस्था आहे त्यांच्यात आणि आमच्यातले विषय होते पण ते मीडियापर्यंत गेले कसे आम्ही तर पाठवले हो नव्हते याच्यावरच काही प्रमाणात समजून घ्या की काही लोकांना याच्यावर कुठेतरी राजकारण करायचं आहे उलट आम्हाला कुठलंही राजकारण करायचं नाही देवेंद्र फडणवीस साहेबांना मला एवढंच सांगायचं आहे सा की तुम्ही ज्या शहरामध्ये ज्या दिवशी असता त्या दिवशी उघड उघड दिवसाढवाळ्या लोकांचे खून होत आहेत आणि आज जर आपण परिस्थिती या महाराष्ट्राची बघितली अख्ख्या भारतामध्ये सगळ्यात खराब न्याय व्यव आपलं जी पोलीस व्यवस्था कुठं असेल तर या महाराष्ट्रामध्ये तशी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मला असं वाटतं ते की त्यांच्यावरच कामाचा लोड थोडासा वाढलेला आहे एकतर त्यांनी उपमुख्यमंत्रीपद बाजूला ठेवावं आणि फक्त होम मिनिस्ट्रीपद ठेवावं आणि तिथं तरी न्याय द्यावा म्हणजे गरिबाला कुठंतरी न्याय मिळेल आणि जर त्यांना कुठंतरी होम मिनिस्टर म्हणून न्याय देता येत नसेल तर सहजपणे होम मिनिस्टर पदाचा त्यांनी राजीनामा द्यावा त्यांनी ते काय करतात त्याच्यावर जा जास्त बोलावं दुसऱ्यांच्या गोष्टीवर जास्त बोलू नये असं मला तरी वाटतं बघा एक तुम्हाला सांगतो माझा आक्षेप हा ईडीच्या अधिकाऱ्यांवर नाही ईडी ईडीचे अधिकारी त्यांना जे दिलेलं काम असतं ते तिथं करत असतात आणि त्यांना जिथं कुठं सहकार्य लागतं ते सहकार्य आम्ही सर्वजण करत असतो याच्या आधीसुद्धा आहे सगळे कागदपत्रे ईडीला दिलेले आहेत त्याच्याचबरोबर जेव्हा भाजपचं सरकार आलं होतं तेव्हा सी आय डीची कारवाई आमच्यावर झालेली आहे त्यानंतर ची कारवाई झालेली आहे एक्साइज डिपार्टमेंटची कारवाई झालेली आहे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची कारवाई झालेली आहे जे जे काय संस्था या भारतामध्ये आहेत त्या सगळ्यांच्या कारवाई झालेल्या आहेत सगळे जे कुठले कागदपत्र लागतात ते सर्व कागदपत्र दिले गेले आहेत माझा विषय हा कितीही मोठा दाखवण्याचा प्रयत्न भाजपकडनं केला जात असेल तरी भाजपला मला एवढंच विचारायचं आहे की तुमच्याकडे येण्यापूर्वी जे कुठल्या नेत्यांवर तुम्ही सर्वजण बोलत होता त्यांच्या कारवाईचं काय झालं त्यांनी केलेल्या चुकांबद्दल काय झालं मी बिझनेसमध्ये आधी होतो नंतर राजकारणात आलो जे लोक आधी राजकारणात आले आणि मोठे बिझनेसमन नंतर झाले सहजपणे झाले त्यांच्या कारवाईबद्दल तुम्ही काय करणार आहात एक कुठला तरी व्यक्ती ट्वीट करतो मी ह्याला सांगितलं त्याला सांगता पूर्वीच्या ट्विटबद्दल काय झालं आणि जो हातोडा घेऊन जिथं जिथे गेले होते त्या हातोड्याचं काय झालं ते कुठंतरी ह्याला आपल्याला अभ्यास करावा लागेल आणि सामान्य लोक ह्या सगळ्या गोष्टी बघतय डोळे उघडे ठेवून बघत आहे आणि त्यांना माहिती आहे की विरोधात असणाऱ्या नेत्यांवर का कारवाई केली जाते अजित पवार गटाच्या कार्यकर्त्याला आणि सुद्धा काल मारहाण केली एक तर गेल्या दोन वर्षामध्ये आपण जर बघितलं ज्या दिवसापासून भाजप आणि शिंदे गटाचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे चार ते पाच ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांना पोलीस अधिकाऱ्यांना आमदारांनी तिथं मारलेलं आहे धमकी दिलेली आहे ह्या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत कधीही झालं नव्हतं ही नवीन प्रथा या महाराष्ट्रामध्ये या सरकारच्या काळामध्ये जी आलेली त्याचा निषेध आम्ही करतो प्रश्न दुसरा असा आहे की कांबळे हे भाजपचे आमदार आहेत त्यांनी कोणाला मारलं एका आद पोलीस अधिकाऱ्याला मागे मारलं त्याच्याचबरोबर अजून कोणाला मारलं तर जे काय अजितदादा मित्रमंडळ आहे मंडळ आहे त्याच्या एका पदाधिकाऱ्याला मारलं कोणासमोर मारलं तर अजितदादा मित्रमंडळाचे प्रमुख म्हणजे आदि दादांसमोर ते मारलं आणि त्याच्यावर अजितदादा काहीच बोलले नाही ह्याच्यावरच बरं काय समजून येतं आपल्याला त्या गोष्टी कुठंतरी आपण सर्वांनी समजून घेतल्या पाहिजे कशाचं मी याच्यावर काय बोलणार नाही गेल्या सात दिवसामध्ये दिल्लीला कोण कोण गेलं होतं भाजपचं कोण गेलं होतं आणि अजितदादा मित्रमंडळाचं कोण गेलं होतं याच्या थोडासा प्रवासाचा डिटेल्स तुम्ही सर्वजण काढा त्याच्यावरनं काही गोष्टी तुम्हाला कळतील याच्या पलीकडे जाऊन मी काही बोलणार नाही आणि तुम्ही जे म्हणाला आहात की मनी लॉन्ड्रिंग वगैरे हे काही नाही आणि एकतर ती कारवाई चालू आहे आणि सगळे कागदपत्रे आम्ही सर्वांनी दिलेले आहेत आणि तुम्हाला एकच सांगतो जे काही देवेंद्र फडणवीस म्हणतायत नाहीतर जे काही सत्तेत असणारे नेते आज मोठ्या मोठ्या आवाजात बोलत आहेत त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की जर खरीच चूक मी केली असती तर एक काल मी भारताच्या बाहेर असताना मी परत आलो नसतो दुसरं जर मी खरी चूक केली असती तर अजितदादांबरोबर त्यांच्याबरोबरच मी आत्ता भाजपबरोबर जाऊन बसलो असतो जे मी केलेलं नाही कारण आमच्यासाठी विचार महत्वाचा आहे महाराष्ट्र धर्म महत्त्वाचा आहे महाराष्ट्राची अस्मिता महत्त्वाची आहे आम्ही आमचा लढा तसाच कायम सुरू राहू आणि ईडी असू नाही तर कुठलाही विभाग असू त्यांना जे जे काय सहकार्य करायचं आहे ते आम्ही करत राहू अधिकाऱ्यांच्याबद्दल माझं काही दुमत नाही मी एवढंच म्हणेल की जे काही घोटाळा हे म्हणत आहे ज्याच्यामध्ये एम एस सी बँकेचा घोटाळा बोलत आहे तो कधी झाला कसा झाला तिथं प्रशासक कधी होतं प्रशासक असताना कुठल्या कंपन्या विकल्या गेल्या प्रशासक नसताना म्हणजे तिथं जे काही राजकीय नेते मंडळा बोर्डावर होते ते तिथं असताना कोणाच्या कोणाच्या कंपन्या तिथं कोणाकोणाला विकल्या गेल्या हे थोडं बघावं लागेल आणि दुसरं ती यादीमध्ये कोणाको कुठल्या कुठल्या नेत्यांची नावं आहेत ही एक यादी तुम्ही प्रसिद्ध करा असं मी सत्तेत असणाऱ्या लोकांना म्हणतो त्या यादीमध्ये कोणाकोणाची नावं होती ज्याच्यावर एन्क्वायरी ही चालू होती ती कोण कोण माणसं आहेत आणि ती माणसं आज त्याच पार्टीमध्ये आहेत का भाजप बरोबर गेलेत याचा कुठेतरी अभ्यास करा आणि हे सगळं असताना मग तुम्ही एकालाच का टार्गेट करताय हे कुठं कुठं ना कुठे सिद्ध होईल जी कारवाई झाली यानंतर सत्ताधारी पक्षांनी तुमच्या निशाणा साधला संजय साठ आता बोलताना म्हणाले की ज्या माणसाला मिशी फुटली नाही त्याच्याकडे शंभर कोटीची प्रॉपर्टी कशी कुठलीच सोन्याची आणि कोंडी तुमच्याकडे आहे हजार हजार कोटी रुपयांच्या प्रॉपर्टी तुम्ही जमा कुठून केल्या असं कोण म्हणलंय आलीच कशी म्हणजे गेले बावीस वर्ष मी व्यावसायिक क्षेत्रामध्ये जे काम केलंय म्हणजे ते काय केलंय कसं केलंय शिवसाटांना वेगळं सांगतो ते काय झालंय की दुर्दैवाने त्यांच्या डोक्यावर थोडासा परिणाम झालाय त्यांना व्हायचंय मंत्री दोन वर्ष त्यांना मंत्री होता येत नाही आणि ते इतके विचार करतात सकाळ संध्याकाळ त्यांनी जे जे काही कपडे मंत्रीपदासाठी शिवले होते ते सुद्धा आता त्यांना बसत नाही आणि त्याच्यात जर त्यांनी टोपी शिवली असली असती तर ती टोपी सुद्धा छोटी पडली असती कारण त्यांचे विचार इतके इतके छोटे झालेले आहेत कारण त्याच्याबरोबर मेंदू सुद्धा त्यांचा छोटा झाला असावा त्यांना जे काय बोलायचं ते बोलतील जर त्यांच्याकडे पुरावे असतील समोरासमोर आपण ह्याच्या बोलूया कशाला उगाच तुम्ही काय करता सत्तेसाठी तुम्ही विचार सोडून गेलेला आहात हे सगळं लोकांनी बघितलेलं आहे आणि तुम्हाला काय हक्क आहे आमच्यावर बोलायचा जर तुमच्याकडे पुरावे नसतील तर गप्प बसावं असतील तर समोरासमोर आपण बोलायला तयार आहोत आम्ही थोडी पळून जातोय आम्ही बाहेर असताना परत भारतात येतो आणि असे अनेक आहेत ते चुका करून भारताच्या बाहेर गेलेलं सुद्धा या सरकारला कळत नाही जितेंद्र आव्हाडांनी प्रभू श्रीरामा वक्तव्य ते ऐकलं असेल त्याचं तुम्ही समर्थन करता का त्यांच्या विरोधात पुण्यामध्ये मी एकच तुम्हाला सांगतो इतिहासात काय घडलं हे मला माहीत नाही धर्म देव अध्यात्म हे आपल्या सर्वांसाठी एक व्यक्तिगत विषय आहे मी लहानपणीपासून देवळात जातो मंदिरात जातो दर्शन घेतो आणि जसं मी जातो तसं भारतातले प्रत्येक व्यक्ती जो जो कोणी देवावर विश्वास ठेवतो तो तिथं जातो मी ह्या व्यक्तिगत विषयावर कुठंतरी जेव्हा एखादं राजकीय स्टेटमेंट येतं त्याच्यावर भाजपला तेच पाहिजे असतं आज बेरोजगारीचा प्रश्न महत्त्वाचा आहे आज महाराष्ट्रातले मोठे मोठे प्रोजेक्ट गुजरातला घेऊन जाले जातात आज शेतकऱ्याचे अनेक प्रश्न आहेत कप कपाशीचा भाव नाही दुष्काळामुळे मोठी वाईट परिस्थिती या महाराष्ट्रावर आलेली आहे त्याच्याबद्दल सरकार कुठेही काही बोलत नाही आणि जेव्हा आपण अशा पद्धतीने एखादं स्टेटमेंट देतो जसं साहेबांनी तिथं दिलं होतं तर तिथं मग सरकारला कुठंतरी आयतं गोष्ट हातात मिळते आणि सामान्य लोकांच्या प्रश्नावर बोलण्याऐवजी ते याच गोष्टीवर कुठंतरी आंदोलन करताना आपल्या सर्वांना बघायला मिळतं माझं व्यक्तिगत मत आहे की धर्म हा आपला सर्वांचा व्यक्तिगत विषय त्याच्यावर कुणीही राजकीय टिप्पणी करू नये त्याचा फायदा हा भाजप नेहमी नेहमी घेत आलेला आहे आणि प्रमुख विषयांवरनं दुर्लक्ष करून दुसरीकडेच लक्ष केंद्रित करण्याला भाजप खूप माहिर आहे तुम्ही ही गोष्ट एकच आहे मी ट्विट याच्याबद्दल केली होती आणि आव्हाडसाहेब हे तसे अभ्यासून नेते आहेत मोठे नेते आहेत पण माझा एक स्वभाव तुम्हाला सांगतो मला जे योग्य वाटतं ते मी बोलून दाखवतो अयोग्य वाटतं ते पण मी बोलून दाखवतो मी मनामध्ये असं वेगळं आणि मुखात वेगळं असं ठेवत नाही जे मला वाटतं ते मी बोलून दाखवतं मला तिथं कुठंतरी वाटलं की ते स्टेटमेंट या वातावरणात नाही तर कुठल्याही वातावरणात ते योग्य नव्हतं ते मी बोलून दाखवलं त्याबद्दल बद्दल ते स्वतः बोललेले आहेत मी माझं वक्तव्य केलेलं आहे त्यानंतर त्यांनी त्या वक्तव्याच्या बाबतीत पण माफी मागितलेली आहे त्यामुळे विषय आता तो संपलेला आहे जुना झालेला आता नवीन मोठा विषय हा आपल्या सर्वांसमोर आलेला आपण सर्वांनी बघितलेला आहे त्याला एक प्रोसिजर असते पवार साहेबांच्या नावाली नोटीस निघाली होती माझ्या नावाली कुठलीही नोटीस निघालेली नाही जिथं कुठं माझे अधिकारी जाऊन ज्या ज्या काही प्रश्न होते ईडीचे सर्व प्रश्न तिथं लिखित पण बोलूनसुद्धा त्यांनी तिथं ते फुलफिल केलेलं आहे मला जेव्हा नोटीस येईल मला जेव्हा विचारलं जाईल मी जाऊन तिथं जे जे काय खरं आहे ते मी तिथं सांगेल पण ह्या सगळ्या गोष्टी फॉर्मॅलिटी होत असताना मी विचार बदलेल नाहीतर मी बाजू बदलेल असं कुठेही काही होणार नाही याची दक्षता मी आणि माझे विचार

आमच्या पार्टीमध्ये लोकशाही जिवंत हे कुठेतरी दिसतं ना की जेव्हा मला एखादी गोष्ट चुकीची वाटली तिथं मी बोलून दाखवली माझ्याबद्दल साहेबांनी सुद्धा वक्तव्य तिथं केलेलं आहे पण जेव्हा माझ्यावर कारवाई पहिली झाली तेव्हा पहिलं स्टेटमेंट नाही तर ट्विट कोणाचं आलं असेल तर जितेंद्र साहेबांचं आलं त्याच्यावरनं समजून घ्या ना तिथं लोकशाहीच नाही आहे जिथं गेलेत ना एक अधिकारशाही आहे तिथं तुम्ही जर बघितलं तर त्यांना त्यांच्यापासून सगळ्यांनाच भाजपच्या चिन्हावर येत्या काळामध्ये लढावं लागणार आहे लोकसभेसाठी सुद्धा आणि विधानसभेसाठी सुद्धा तिथं फक्त चुपच बसावं लागतं शांतच बसावं लागतं वरून दिल्लीतून जे आदेश येतात ते तिथं ऐकावे लागतात आम्ही तर व्यक्त होऊ शकतो तिथं व्यक्त होण्याची मुभा न लोकांना आहे न नेत्यांना आहे न कार्यकर्त्यांना आहे त्यामुळे त्यांचं स्टेटमेंटकडे जास्त लक्ष देणं हे योग्य वाटत नाही मला <Ween> कोल्हापूरच्या पावनगड परिसरात संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे पावनगड परिसरात जे अतिक्रमण आहे तिथं मदरसाहे पाडण्यासाठी संचारबंदी लागू करण्यात आली आहे तिथं मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे अशा पद्धतीने तिथं अतिक्रमण जे मदरसा आहे ते आजूबाजूला ते सगळं पाळण्यात आहे अशी तिथं परिस्थिती सध्या काहीशी टेन्स वातावरण आहे तिथं अशी कारवाई तिथ केली जाते काय वाटतं काय माहिती जर अतिक्रमण असेल तर मग दीड वर्षापूर्वी त्या बाबतीतला प्रयत्न का नाही झाला लोकसभेचं इलेक्शन आत्ता डोळ्यासमोर आहे आणि आत्ताच ती कारवाई का केली जाते ह्याचा कुठं ना कुठंतरी अभ्यास आपल्याला करावा लागेल दोन हजार एकोणीसलासुद्धा आपण जर बघितलं तर तिथं कोरेगाव भीमा झालं दोन हजार अठराला त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा हा भाजपला झाला त्याच्याचबरोबर आता लोकसभेचं इलेक्शन डोळ्यासमोर आहे तिथे हिंदू मुस्लिम आणि मराठा ओबीसी करण्याचा प्रयत्न हा सरकारकडनं केला जातो आहे हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे एकदा लोक फसू शकतात पण दोनदा दोनदा लोक फसू शकत नाही आणि खास करून महाराष्ट्रातली लोक नक्कीच भाजपची ही जी ट्रॅप आहे त्याला ते फसणार नाहीत भुलणार नाही लोकं हे महाराष्ट्राच्या बाजूली महाराष्ट्राची अस्मिता मनामध्ये ठेवून महाराष्ट्र धर्म टिकावा यासाठी ते लोकशाहीच्या माध्यमातून भाजपच्या विरोधात

उपमुख्यमंत्रीपद हे संविधानिक आहे का हे आपल्याला सगळ्यांना बघावं लागेल आणि राहिला प्रश्न विरोधी पक्ष नेता हा एक संविधानिक पद आहे आता संविधानिक पद जेव्हा तिथं एखाद्या विरोधी पक्ष नेत्याला दिलं जातं तेव्हा जे कोणी लोक समजा सत्तेत असणाऱ्या लोकांच्या विरोधात असतात आणि त्यांना ते मतदान करतात त्या लोकांसाठी ते पद अतिशय महत्त्वाचं असतं आता ठीक आहे खिचडी झालेली आहे कौन, कोण कोणाचं आहे कोणालाच काही कळत नाही पण विरोधी पक्ष नेत्यांना जर तुम्ही महत्त्व देत नसाल तर सामान्य लोकांना तुम्ही महत्त्व देत नाही आणि भा जर भाजपची तुम्ही प्रथा बघितली जेव्हा जेव्हा काही घोटाळा झालेला आहे याच्यापूर्वीपासून कुठल्याही एखाद्या नेत्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही जेव्हा थोर व्यक्तींच्या विरोधात बोललं गेलं भाजपच्या नेत्यांकडनं त्यांच्या कुठंही कारवाई झालेली नाही याच्यावरूनच कुठं ना कुठं तरी सिद्ध होतं की भाजपमध्ये करप्शन केलं आणि तुम्ही भाजप बरोबर असताल नाही तर भाजपमध्ये असताल तुमच्या कुठलीही कारवाई केली जाणार नाही तिथं कसं वॉशिंग मशीन येते तिथं आपण गेलात तर ज्या चुका केल्यात त्या सगळ्या माफ केल्या जातात नाही तर स्वच्छ तुम्हाला केलं जातं ही भाजपचं प्रकार आहे आणि हीच गोष्ट कुठंतरी या महाराष्ट्रासाठी घातक आहे भाजपने या महाराष्ट्रामध्ये सत्तेत आल्यानंतर फक्त एकच गोष्ट केली गुजरातला मोठं केलेलं आहे मोठे मोठे महाराष्ट्रातले प्रोजेक्ट हे सगळे गुजरातला नेलेले आहेत आणि रिसंटचा तुम्ही संबरीनचा प्रोजेक्ट बघितला तो सुद्धा महाराष्ट्राचा बाहेर जाऊन तो गुजरातला गेलेला आहे त्यामुळे हे भाजपचं सरकार केंद्र सरकारमध्ये असणारे जे भाजपचे नेते जे गुजरातमधून आहेत त्यांना खुश करण्यासाठी महाराष्ट्राच्या अस्मितेला दावणीवर दा बांधलेलं आहे आणि हे महाराष्ट्रातली मराठी माणसं कधी खपून घेणार नाही एक तर ही जी ट्रान्स हार्बर लाईन आहे ती कोणाच्या काळामध्ये त्याला मान्यता मिळाली ते आपण थोडासा अभ्यास केला पाहिजे त्याच्याच बरोबर ती, ती मान्यता याच्यासाठी दिली होती की त्याचा फायदा सामान्य लोकांना व्हावा आता तुम्ही जर एका बाजूला साडेतीनशे रुपये तिथे टोल घेणार असाल मग तिथं मसडीज भारी भारी गाड्या नेत्यांच्या गाड्या नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या गाड्या पदाधिकारी गाड्या ह्या मंत्रालयापर्यंत लवकर पोहचाव्यात यासाठी कदाचित ही ट्रान्स हार्बर लाईन त्यांनी केली असावी साडेतीनशे हे हास्यास्पद आहे तुम्ही जर बघितलं तर लोकांना ट्रॅफिकमुळे खूप मोठ्या प्रमाणात अडचण ही सामान्य लोकांना होते त्यासाठी साडेतीनशेपेक्षा कुठेतरी ते कमी झालं पाहिजे नाही तर माझं असं मत आहे तसंही तुम्ही तुमच्याकडे चाळीस आमदार जे शिंदे गटाचे गेले आहेत त्यांच्या सिक्युरिटीवर तुम्ही खर्च करताय वायपाट खर्च इकडे तिकडे करताय एकदा इथला टोलच माफ करा आणि गरीब सामान्य लोकांना त्या ट्रान्स हार्बर लाईन चा फायदा होऊ द्या त्यामुळे या सरकारने तो पुढाकार घ्यावा असं म्हणतात निवडणूक पत्त्यासारखी चोवीस ची निवडणूक सुद्धा फेस करणार असं कोण म्हणत बावनकुळे साहेबांनी खरं तर त्यांच्या पक्षाबद्दल जास्त बोलावं आता ह्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर त्यांना तो अहंकार काय येतो तुम्हाला सांगतो एक तर शिंदे गटाला तेरा सीट दिल्यात त्यातले आठ खासदार जे आज खासदार आहेत ते म्हणतात बोबा नो मला शिंदे गटावर नाही तर त्यांच्या चिन्हावर लढायचं नाही मला भाजपच्या चिन्हावर लढायचं आहे तसंच अजितदादा मित्रमंडळाचे सुद्धा काही लोक अशाच पद्धतीने बोलत आहेत आणि त्याच्यामुळे कुठेतरी बावनकुळे साहेबांना असं वाटतंय अरे आपल्या जवळ दोन शक्ती असताना त्या शक्तीतले अनेक खासदार आणि तिथे असणारे उमेदवार असं म्हणत आहेत की आम्हाला भाजपबरोबर जायचे त्यामुळे कदाचित बावनकुळे साहेबांच्या मनामध्ये एक अहंकार जागा झाला असावा तो अहंकार त्यांच्यापुरतं त्यांनी ठेवावा महाविकास आघाडीबद्दल त्यांनी बोलू नये लोक हे भाजपचे आणि मित्रपक्षाच्या विरोधात आहे आणि ते लोकसभेमध्ये सुद्धाच आपल्याला बघावं लागेल आणि विधानसभेमध्ये सुद्धा बघायला मिळणार आहे मला जे कळतं आहे की सकारात्मक चर्चा ही वंचितबरोबर चाललेली आहे आणि ती चर्चा सकारात्मक असेल तर कदाचित त्याच्यातून जो आउटपुट आहे तो सकारात्मकच निघेल आणि कुठं ना कुठंतरी एक लोकांनासुद्धा जाणीव आहे की जेव्हा आपण म्हणजे वंचित असू दे नाही तर छोटे पक्ष वेगवेगळे जेव्हा आपण लढतो त्याचा अप्रत्यक्षपणे नाही तर प्रत्यक्षपणे फायदा हा भाजपला होतो त्यामुळे वंचितलाही माहिती आहे छोट्या गटालाही तिथं पक्षांनाही माहिती आहे त्यामुळे हे कुठंतरी संविधान टिकावं हे सगळे पक्ष महाविकास आघाडीबरोबर येतील आणि बीजेपीच्या विरोधात एकत्रित लढतील आणि चांगल्या जागा ह्या महाविकास आघाडीच्या निवडून येतील आणि लोकांच्या हिताचे प्रश्न खऱ्या अर्थाने